हाय हॅलो नमस्कार, मी पद्मा, आपल्या छोट्याशा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज बनवूया कुरकुरीत असे अळूवडी. त्यासाठी लागणारे साहित्य: अळूची पाने घेतली, चण्याच्या डाळीचे पीठ, थोडेसे पांढरे तीळ, ओवा, दोन चमचे तांदळाचे पीठ, कापलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, अद्रक, लसूण व हिरवी मिरचीची पेस्ट. पाणी घालून चांगले पातळ कालवून घेतले. पानं स्वच्छ धुवून पुसून घेतले व लाटण्याच्या सहाय्याने शिरा मोडून घेतल्या. तयार केलेल्या बेसन पानांना चांगले लावून घेतले. ज्याप्रमाणे मी लावते त्याप्रमाणे लावून घ्या. आमच्याकडे याप्रमाणे बनवले जातात. तुमच्याकडे कसे बनवतात ते मला कमेंट्समध्ये सांगा. चवीला सुंदर व टेस्टी अशी अळूवडी बनली जाते. सर्व अळूवड्या बनवून तयार करून घेतल्या. सर्व अळूवड्या तयार करून झाल्यानंतर स्टीमरमध्ये वाफवून घेतल्या. वाफून झालेल्या अळूवड्या काढून घेतल्या व थंड झाल्यावर कट करून घेतल्या.
Amazing!
वडी कट करून घेतली व एका साईडला तेल गरम करण्यास ठेवले. तेल गरम झाल्यानंतर कट केलेली वडी डीप फ्रायमध्ये तळून घेतली. या पद्धतीने वडी तळली तर कुरकुरीत व खुसखुशीत बनते. ही वडी पितृपक्षात सर्वांच्या घरी बनवली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी.